बारामती तालुक्यामध्ये जेवढे उद्योगधंदे आलेले आहेत हे त्यांना महाराष्ट्रात आणता आले नसते, मराठवाड्यात आणता आले नसते, विदर्भात आणता आले नसते. पण एका तालुक्यामध्ये किती उद्योगधंदे आले एकदा फक्त बघून घ्या. म्हणजे एक इतकी संधी मिळालेला माणूस फक्त आपल्या तालुक्यापुरता विचार करतो. कसं होणार हो? महारा-, हे, हे महाराष्ट्राचे नेते कसे काय होऊ शकतात? हे तर तालुक्याचे नेते. पण मी तुम्हाला विश्वास देतो की ह्या सगळ्या गोष्टी सहज शक्य आहेत, नक्की होऊ शकतात. त्याच्यासाठी फक्त लागते इच्छाशक्ती, जी माझ्याकडे आहे, तुडुंब भरलेली आहे. माझा प्रत्येक माझा जो उमेदवार इथे उभा आहे, ही येणारी महाराष्ट्रातली सगळी ताकद आहे. आज आम्ही मूळ विषयाकडे आम्ही जायला तयार नाही आहोत. आज आमच्या महाराष्ट्रामधला शेतकरी आत्महत्या करतोय, कोणाचं लक्ष नाही त्याच्याकडे. रोज आकडे वाढतायत, कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये. आज आमचा तरुण शेतीकडे न जाता आज आमचा तरुण शहराकडे वळतोय, शेतीकडे वळत नाहीये. का शेतीकडे वळत नाहीये? कोणाला लक्ष द्यायला वेळ नाहीये. आमची कृषी विद्यापीठं नुसती अशी बसलेली आहेत थंडगार. त्या कृषी विद्यापीठामध्ये नेमकं काय चालतं कोणाला काही माहितीच नाही. आमचे शेतकरी का आत्महत्या करतायत याच्यावरती काही अभ्यास करतायत का माहित नाही. इतके तरुण तरुणींचे प्रश्न, महिलांचे प्रश्न आहेत. आज या मराठवाड्यामध्ये आकडे काढून बघा, तुम्हाला कल्पना नसेल, तुम्ही आज जात नाही या सगळ्या विषयांमध्ये, पण आपल्या मराठवाड्यामध्ये सर्वात जास्ती प्रमाण हे महिलांना पळवून नेणे. महाराष्ट्रामध्ये मी त्याचे आकडे वाचून दाखवले मी, लहान मुलींवरती बलात्काराचे प्रमाण वाढले, तरुण मुलींना महिलांना पळवून नेण्याचं प्रमाण वाढले. असा नव्हता हो महाराष्ट्र. या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, पण या बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे तुमचं लक्ष जाऊ नये. आज पाण्याचा प्रश्न मराठवाड्यातला, आठशे आठशे फूट खाली पाणी लागत नाहीये. कुठून कसली शेती करणार आहात तुम्ही? माणसं इथे मराठवाड्यामध्ये यायला तयार नाहीत, मराठवाड्यातनं जायला तयार आहेत. या असल्या सगळ्या कुठच्याही गोष्टींकडे तुमचं लक्ष जाऊ नये. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विषय असेल तर अजून अनेक विषय असतील, कुठच्याही गोष्टींकडे तुमचं लक्ष जाऊ नये याच्यासाठी म्हणून हा जातीपातीचा विषय तुमच्या समोर आलाय. भांडा.
बसा वाद घालत, बसा द्वेष पसरवत, ना त्यातनं काही हाताला लागणार आहे ना मूळ विषयांकडे आपण लक्ष न देता त्याच्यातनं काही हाताला लागणार आहे. आणि सगळ्या गोष्टी अहो जग जग बघा कुठे चाललंय, जगामधला प्रत्येक माणूस कुठे चाललाय तो बघा. आज मला विमानतळापासून लातूरमध्ये येईपर्यंत जो अगदी म्हणजे दहा मिनिटाचा रस्ता आहे, खरं तर दहा बारा मिनिटाचा रस्ता आहे, तिथून यायला मला अर्धा तास लागला, कारण रस्ता चांगला नाही, रस्त्यात खड्डे. या लातूरने दोन दोन मुख्यमंत्री दिले, एक ते आमचे शिवराज पाटील चाकूरकर निलंगेकर, आ निलंग्याचे, बरोबर ना, ऐंशी पासून खासदार आहेत. त्याच्या आधी जवळपास बहात्तर ते ऐंशी आमदार होते, ऐंशी पासून खासदार आहेत, लोकसभा सभापती झाले, गृहमंत्री झाले, गृह राज्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले. काय लातूरची परिस्थिती. मी एकदा गेलो होतो त्या चाकूरला, संध्याकाळची वेळ होती, सहा एक साधारणपणे साडेपाच सहा वाजले होते, माझी तिकडे सभा होती. बघा म्हणजे या इकडचे लोकसभेचे सभापती होते ते, नंतर मग ते गृहमंत्री वगैरे झाले. इतकी वर्ष सत्तेमध्ये आहेत. मी सभेला उभा राहिलो, लाईट वगैरे लागले होते सगळे, सभा संपली माझी, व्यासपीठावरनं खाली उतरलो, व्यासपीठाच्या मागे गाडीमध्ये बसायला आलो, गाडीतनं निघालो, अंधार, अख्ख्या गावात अंधार. म्हटलं का रे, म्हटलं लाईटचं काय नाही, लोड शेडिंग. म्हटलं मग सभेला जनरेटर होता. काय केलं काय इतकी वर्ष सत्तेचं? आम्ही वीज पोचवू शकत नाही, आम्ही पाणी पोचवू शकत नाही, आम्ही शिक्षण देऊ शकत नाही, आम्ही आत्महत्या थांबवू शकत नाही, आम्ही रोजगार देऊ शकत नाही. कशासाठी निवडणुका लढवतोय आपण?